अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट 2 न मोठी कारवाई करत आंतरराज्यीय चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीतील 2 संशयित आरोपींना अटक केली आहे. या कारवाईमध्ये 21 जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. तसेच संशयित आरोपींकडून 8 लाख रुपये किमतीचे 100 ग्रॅम सोनं जप्त करण्यात आलंय. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पत्रकार परिषद घेऊन या बाबींची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं की 3 जानेवारी 2025 रोजी गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे एका नागरिकानं तक्रार दिली होती की त्याच्यावर दुचाकीवरून आलेल्या 2 इसमांनी चेन स्नॅचिंग केली. तपास सुरू केल्यानंतर गुन्हे शाखेनं तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातम्यांवर आधारित तपास सुरू ठेवला. तपासादरम्यान आरोपी हसन अली उर्फ आशू नियाज अली वय 21 राहणार भुसावळ आणि शेख जुबेर शेख निसार राहणार अमरावती यांचा सहभाग उघड झाला. हसन अलीनं आपल्या साथीदारांसोबत अमरावती आणि इतर जिल्ह्यांमध्ये चेन स्नॅचिंगच्या घटना केल्या असल्याची कबुलीही दिली. तसेच शेख जुबेरने आरोपींना शहरातील स्थानांची माहिती दिली आणि त्यांना आश्रय देखील दिला. पोलीस आयुक्त रेड्डी यांनी सांगितलं की या कारवाईसाठी पोलीस निरीक्षक बाबाराव अवचार यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या पथकानं उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे. तपासाच्या वेळी तांत्रिक विश्लेषण, गुप्त माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजचा उपयोग करण्यात आला, ज्यामुळे संशयित आरोपींची ओळख पटली आणि कारवाई शक्य झाली. अद्यापही इतर संशयित आरोपी फरार असून त्यांचा शोध सध्या सुरू आहे. पोलीस आयुक्त यांनी या कृत्यांची निंदा केली आणि पोलीस दलानं घेतलेल्या कारवाईवर विश्वास व्यक्त केला. तसेच पत्रकार परिषदेमध्ये पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त कल्पना बारावकर, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, उपायुक्त सागर पाटील आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
गाडगेनगर आणि अमरावती शहरात इतर भागात झालेले चेन स्नॅचिंगचे आरोपी क्राईम ब्रँचने अटक केलेले आहेत. त्या अटक केलेल्या आरोपीकडून जवळपास 21 चेन स्नॅचिंगच्या घटनाचा उलगडा होत आहे, ज्याच्यामध्ये अमरावती शहरातले 13 आहेत. आणखी काही गुन्ह्यांचा तपास होत आहे त्या आणि ह्याशिवाय नागपूर शहर, अकोला आणि धुळे येथे केलेली चेन स्नॅचिंगसुद्धा या आरोपींनी माहिती दिली आहे की त्या ठिकाणीसुद्धा केलेली आहे. आता 2 आरोपी ह्याच्यात अटक झालेले आहेत. आणखी त्यांचे इतर साथीदारसुद्धा निष्पन्न झालेले आहेत. ह्या लोकांनासुद्धा अटक करण्याची कारवाई लवकरात लवकर करण्यात येईल. अमरावती शहर में गाडगेनगर पुलिस स्टेशन और इतर पुलिस स्टेशन के हद में जो चेन स्नैचिंग की घटनाएं हुई थी, उसमें अभी संशयित माहिती के आधार पे जो आरोपी अटक किए गए थे, उसमें 2 आरोपी अरेस्ट हुए हैं, जिनके पास से 13 गुना का जो है मुद्देमाल भी हस्तगत किया गया है. अमरावती शहर के लगभग 13 गुने और बाकी नागपुर शहर, अकोला शहर और धुळे यहाँ के 7 ऐसे 8 गुने, टोटल 21 चेन स्नैचिंग के गुने अभी तक डिटेक्ट हुए हैं और उनके जो साथीदार हैं उनका भी पता चल गया है, तो वो लोगों की अरेस्ट के लिए भी कार्रवाई शुरू है. इस तरह से जो चेन स्नैचिंग की गैंग पकड़ी गई उस पर ऑर्गेनाइज क्राइम का भी गुना यहाँ पर दर्ज करने की कार्रवाई शुरू है.